नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी मेथीची भाजी बेसन पीठ घालून करणार आहे. त्यासाठी मेथीची भाजी घेतलेली आहे, छानपैकी तोडून घेतलेली आहे. आता मी मिठाच्या पाण्यात स्वच्छ अशी धुवून घेते आणि नंतर बारीक अशी कट करून घेते. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालूया, त्यामध्ये मोहरी घालूया, थोडेसे जिरे, लसूण बारीक कट केलेली आहे पाच सहा, ते घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये एक बारीक कांदा कट केलेला आहे तो घालूया. छानपैकी परतून घेऊया. कांदे छानपैकी लालसर झालेले आहे. आता त्यामध्ये आपण तिखट मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, दीड चमच लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमच हळद, अर्धा चमच धनेपूड आपण यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये मेथीची भाजी घालूया. मी धुवून कट करून घेतलेली आहे, ती घालूया. छानपैकी परतून घेऊया. छानपैकी आपण परतून घेतलेली आहे. दोन मिनिट अशाच पद्धतीने शिजवून घेऊया. आता यामध्ये आपण बेसन पीठ घालूया. मी बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ आहे, ते घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता आपण यावर झाकण ठेवून दोन मिनिटं शिजवून घेऊया.
मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त अशी आपली मेथीची भाजी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.